नमस्कार, Alka Recipe मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी वांग्याची काप केलेले आहेत. हे अख्खं वांगं घेतलेले आहे काळंवालं, ते असं कापून असे मध्ये चिरा मारून घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी मी मसाले घेतलेले आहेत. मीठ, हळद, धनिया पावडर, जिरा पावडर, हिंग, गरम मसाला आणि धनिया पावडर आणि हळद मिक्स करून घेतले. आता हे सगळे एक एक कापवर मी असं हळूहळू लावून घेते, सगळीकडे लेप लावून घेते सगळीकडं. आता हे लावून झालेलं आहे. आता मी तवा गरम करून ठेवलेला आहे, तव्यात तेल टाकते. तेलामध्ये एक एक पीस सोडते त्याच्यात. मग सगळे उलटपालट करून मस्तपैकी तळून घ्यायचे. थोडं तेल असं वरून टाकायचं, कमी पडलं तर. आता त्या साईडने मी पलटी करते मी वापस. असं उलटपालट करून मस्तपैकी तळून झालेले आहेत. चला मग प्लेटीत काढून दाखवते तुम्हाला. त्याच कढईमध्ये तेल टाकून वापस दुसरे काप टाकून तळून घेते. साधी सोपी रेसिपी आहे. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, bye. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.